औंधसह वंचित गावांना पाणी मिळणारच, फक्त आग लाव्यांपासून सावध रहा, असा खोचक सल्ला आमदार जयकुमार गोरेंनी औंध येथे बोलताना ग्रामस्थांना दिलाय. दिनांक 21 फेब्रुवारी रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जिहे कटापूर जलसिंचन योजनेच्या पाण्याचं आंधळी, तालुका माण येथे जलपूजन व वचनपूर्ती सोहळा आयोजित करण्यात आलाय. गुरुवर्य कैलासवासी लक्ष्मणरावजी इनामदार जिहे कटापूर उपसा जलसिंचन योजनेच्या पाणीपूजनाच्या नियोजन संदर्भात आमदार जयकुमार गोरेभाऊ यांनी खटाव तालुक्यातील येरळवाडी, निमसोड, औंध, वाकेश्वर व इतर गावांमध्ये ग्रामस्थ व कार्यकर्त्यांना घेऊन बैठका घेतल्या. यावेळी औंध येथील कार्यकर्ते व ग्रामस्थ बैठकीत आमदार गोरेंनी औंधसह वंचित सर्व गावांना पाणी मिळणारच आहे. आंधळी जलपूजन नंतर मिशन औंधसह वंचित गाव पाणी योजना हातात घेऊन या सर्व गावांना पाणी देणार असल्याचं सांगून कृपा करून आता आग लावणाऱ्यांपासून सावध राहा, असा खोचक सल्ला ग्रामस्थांना बैठकीत बोलताना दिलाय. यावेळी खटाव तालुका भाजप अध्यक्ष धनंजय चव्हाण, माण विधानसभा अध्यक्ष सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, विक्रम शेठ रोमन, खटाव तालुका युवा मोर्चा अध्यक्ष अमोल मोरे व आदी मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra News, Satara.
पाणी दिल्याशिवाय हा जयकुमार गोरे पुन्हा गावात येऊन मत मागणार नाही. शब्द द्यायला मी पुन्हा येणार आहे, लक्षात ठेवा. पण जयकुमार गोरे कुठलीही परिस्थिती अभ्यास केल्याशिवाय बोलत, कॉन्फिडन्स आल्याशिवाय बोलत. ज्या दिवशी जयकुमार गोरेने सांगितलं की पाणी या दिवशी येणार आहे, त्या दिवशी समजून चालायचं, पाणी येणार आहे. पण कुठलंही काम जयकुमार गोरे गृहपाठ केल्याशिवाय करत नाही. त्यामुळे काळजी करू नका. आग लावायच्यापासून सावध राहा. आग लावायला सांगा, आता तुमची आग दुसरीकडे जाऊन लावा, कारण तुमच्या काळीतलं गुण संपला आता.